महाराष्ट्रातील अनेक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये spotadmission दोन हजार चोवीसकरिता संस्थास्तरीय समुपदेशन फेरी म्हणजेच स्पॉट ॲडमिशनमध्ये अनेक रिक्त जागा उपलब्ध आहेत. त्याकरिता Mark Attendance कशी करावी हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी अनिल रामदास झिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर या spotadmission प्रक्रियेमध्ये कोण सहभागी होऊ शकतो आणि ही प्रक्रिया कधी करावयाची आहे, तर दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस ऑगस्टला दोन हजार चोवीसला ऑनलाईन अर्ज भरून निश्चित केलेले सर्व उमेदवार व अप्रवेशित सर्व उमेदवार यांना नोंदणी हजेरी लावणे आवश्यक आहे, Mark Attendance लावणे आवश्यक आहे. तर Mark Attendance कशी लावायची हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. Mark Attendance लावण्यासाठी आणि I T आयच्या प्रवेशासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी I T आयच्या ॲडमिशन पोर्टलवर admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. काउन्सिलिंग राऊंडमध्ये Mark Attendance करण्यासाठी सर्वप्रथम admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळावर जावं. त्यानंतर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जावं. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये गेल्यानंतर ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जावं आणि Mark Attendanceमध्ये जाऊन आपल्याला सिलेक्ट करायची आहे ज्या I T आयमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे. मी उदाहरणादाखल सांगतो आहे की सिलेक्ट आपण government industrial training institute Kamthi जर सिलेक्ट केले तर पुढील आपल्याला टॅब दिसेल. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आपल्याला इन्स्टिट्यूट टाईप म्हणजे संस्थेचा प्रकार दिसेल, त्याच्यात आपण गव्हर्नमेंट टाकायचं आहे. डिस्ट्रिक्ट दिसेल, सपोज डिस्ट्रिक्ट आपण मुंबई सिटी सिलेक्ट केली तर मुंबई सिटी दिसेल. आपण नागपूर जिल्हा केला तर नागपूर दिसेल. त्यानंतर तालुका, तालुका जी गव्हर्नमेंट I T I ज्या तालुक्यात असेल त्या तालुका दिसेल. त्यानंतर इन्स्टिट्यूटचे नाव येईल. जे आपण इन्स्टिट्यूट सिलेक्ट करा, suppose government industrial training institute Mumbai अकरा केली तर आपल्याला तिथे government industrial training institute Mumbai अकरासाठी आपली Mark Attendance येईल. किंवा आपण suppose government industrial training institute Kamthi केली तर आपल्याला कामठीचा ॲड्रेस दिसेल. अशा पद्धतीनं या spotadmission प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला Mark Attendance करायची आहे आणि ही आर Mark Attendance दिनांक सत्तावीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्टला करावयाची आहे याची नोंद घ्यावी.
अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपल्याला अडचणी असेल तर आपण कुठल्याही शासकीय औद्योगिक संस्थेत किंवा खाजगी औद्योगिक संस्थेमध्ये जाऊन याची मार्क अटेंडन्सची कार्यवाही करावी. आणि आपल्याला दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपल्याला एस एम एस येईल आणि I T आयच्या प्रवेशासंदर्भात आपल्याला वेळ आणि दिनांक दिली जाईल आणि प्रत्यक्ष प्रवेश हा संबंधित I T आयमध्ये दिनांक तीस व एकतीस ऑगस्टला आपल्याला करता येईल, याचीसुद्धा नोंद घ्यावी. तर ज्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल केलेला आहे आणि अर्जाचे निश्चितीकरण केलेलं आहे आणि ज्या उमेदवाराला अद्यापही प्रवेश भेटला नाही असे सर्व उमेदवार या प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र आहेत याचीसुद्धा नोंद घ्यावी. मी अनिल रामदास जिपकाटे आपले या spotadmission प्रक्रियेमध्ये स्वागत करतो आहे. अजूनही RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर चला वळा कौशल्य शिक्षणाकडे आणि करा बेरोजगारीवर मात, घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास. धन्यवाद.